नमस्कार, मी मोहन शिंदे. आपण आज आलो आहे जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील शेतकरी आप्पा पाटील यांच्या शेतामध्ये. आप्पा पाटील यांनी त्यांच्या निंबोनीच्या बागामध्ये एक भेंडीचं पीक लागवड केलेली आहे आणि साधारणतः एक महिन्यापूर्वी त्यांची आणि माझी भेट झाली होती. ह्या भेंडी बागेला ते उपटून फेकणार होते आणि ते सांगत होते की ही भेंडी आम्हाला काही परवडत नाही आणि आम्हाला काही याचे रिझल्ट एवढे खास मिळाले नाहीत. परंतु आज अ, जवळपास सहा जुलैला एक महिन्यानंतर मी त्यांच्या शेतात आलेलो आहे आणि त्यांची ही भेंडी जी उपटून फेकणार होते ती आज अशी दिसते की जशी त्यांनी नवीन लागवड केलेली आहे. तर अ, जाणूयात आपण आप्पा पाटील यांच्या तोंडून की त्यांना काय वाटलं. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. आप्पाताई पाटील. नव्वद एकोणपन्नास झिरो चार अकरा झिरो पाच.
बरं बरं, तुम्ही अ, ह्या भेंडीला आपल्याकडनं प्रोवेदाचे प्रॉडक्ट वापरलेत, तर तुम्हाला काय वाटतं?
हो, एकदम जबरदस्त रिझल्ट वाटला त्याचा.
पहिले तुमची भेंडी कशी होती?
उपटायला होऊन गेली होती ती.
उपटायला झाली होती आणि आता?
हां, आता तर अशी नवतीसारखी दिसते ती.
बरं बरं, तुम्ही समाधानी आहेत का प्रोवेदाचे प्रॉडक्ट वापरून?
एकदम एकदम भारी वाटलं ते.
सो मित्रांनो, हे आहेत आप्पा पाटील, यांचा मोबाईल नंबरही आपण येथे दिलेला आहे आणि अ, ते इतके समाधानी आहेत की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जास्त सांगत आहे की किती सुंदर रिझल्ट आहेत प्रोवेदाच्या प्रॉडक्टचे. ही आहे त्यांची भेंडी. सो मी आपणा सगळ्यांना एक विनंती करेल की आपण सुद्धा आपल्या जवळच्या शेतकरी बांधवांना ही भेंडी लावावी. काय वाटतं तुम्हाला, वापरायला पाहिजेत का हे प्रॉडक्ट?
वापरायला पाहिजे, चांगले आहे.
ओके ओके, ठीक आहे. Thank you, thank you very much.